यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीचा दमदार विजय झाला. पण विजय झाला असला तरी लोकसभेच्या Mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघात ईव्हीएमवरून राजकारण रंगलंय. शिवसेनेचे विजयी उमेदवार रवींद्र वायकर यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाने आक्षेप घेतलाय. Mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघात शिवसेनेच्या रवींद्र वायकर यांनी अवघ्या 48 मतांनी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांच्यावर विजय मिळवला. त्यानंतर ठाकरे गटासह विरोधक उमेदवारांकडून EVM hack केल्याची शंका उपस्थित करण्यात आली. पण विरोधक जरी ईव्हीएमवर आरोप करत असले तरी आता सत्ताधाऱ्यांकडूनही ईव्हीएमवर शंका घेतली जाते. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव पत्करलेल्या अनेक उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज करून EVM आणि VVPAT तपासण्याची मागणी केली आहे. यामध्ये भाजपच्या उमेदवारांसह अन्य पक्षांच्या उमेदवारांचाही समावेश आहे. एका अहवालानुसार देशभरातून असे डझनभर अर्ज निवडणूक आयोगाकडे दाखल करण्यात आले. त्यात भाजप उमेदवाराचा देखील समावेश असून अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांनी क्षेत्रनिहाय EVM युनिटची चौकशी करण्याची मागणी केली आहे. भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्या विरोधात 28,929 मतांनी पराभव पत्करावा लागला होता. तसेच ओडिशातील झारसुगुडामधील बिजू जनता दलाच्या उमेदवार दीपाली दास यांनीही हीच मागणी केली. भाजपच्या टंकधर त्रिपाठी यांनी 1265 मतांनी त्यांचा पराभव केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार एकूण 19 फेऱ्यांपैकी 17व्या फेरीपर्यंत दास या आघाडीवर होत्या, पण शेवटच्या 2 फेऱ्यांमध्ये त्या मागे पडल्या. या सगळ्यावरती दास यांनी एक मत व्यक्त केलं आहे. त्यांनी निवडणूक आयोगाकडून 13 मशीनची पडताळणी मागितली आहे. पण तुमचं या EVM बाबत मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.